जम्मू काश्मीरमधला आतंकवाद हा जवळजवळ नव्याण्णव नव्याण्णव टक्के संपत आलेला आहे आणि आतापर्यंत त्या ठिकाणी तीन कोटीपेक्षा जास्त लोक टुरिस्ट त्या ठिकाणी गेलेले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये लोकांना भीती वाटत होती, आता आर्मीच्या हातामध्ये सगळे अधिकार आल्यामुळं काही ठिकाणी मुठभेड होते, काही ठिकाणी आतंकवादी आणि आपल्या आर्मीमध्ये जे डिफेन्समध्ये संघर्ष होतो त्यामध्ये अनेक लोक मारले गेलेले आहेत, काही आपले न जवान शहीद झालेले आहेत. पण ओव्हरऑल जम्मू काश्मीरमध्ये काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शांतता आहे आणि काश्मीरच्या डेव्हलपमेंटसाठी, काश्मीरच्या शांततेसाठी आपल्याला त्या ठिकाणचं थ्री सेवन्टी आर्टिकल हटवणं अत्यंत आवश्यक होतं. काँग्रेसच्या काळामध्ये ते हटवलं गेलं असतं तर आतापर्यंत त्या ठिकाणी फार मोठ्या पद्धतीने चांगला बदल होऊ शकला असता, पण काँग्रेस पक्षाच्या सत्तेच्या काळामध्ये तिकडे लक्ष देण्यात आलं नाही आणि आता त्या ठिकाणी डेव्हलपमेंट मोठी होत आहे. रोडची डेव्हलपमेंट आहे, ट्रेन त्या ठिकाणी गेलेली आहे आणि छोटे मोठे उद्योग त्या ठिकाणी जाऊ लागलेले आहेत. त्यामुळं आतंकवादी ॲक्टिव्हिटीज बऱ्याच या प्रमाणामध्ये कमी झालेल्या आहेत. त्यामुळे नरेंद्र मोदींचे व्हिजन आहे की सर्वांना घेऊन पुढं जायचं आहे आणि त्यामुळं मुस्लिम समाजाला माझं नम्र निवेदन आहे की आमचं एन डी ए सरकार आपल्या विरोधामध्ये नाही. जाणीवपूर्वक काँग्रेस आणि अपोजिशनचे लोक आपल्याला भडकवण्याचा प्रयत्न करत आहे. औरंगजेबच्या कबरीच्या संबंधामध्ये मध्यंतरी आंदोलन झालंही, पण माझ्या माझी भूमिका नक्कीच अशी होती की औरंगजेबचा जो जी कबर आहे, तर जी अफजल खानाची कबर जी आहे, जी अफजल खानाचा पुतळा शिवाजी महाराजांनी पाडला होता, ती अफजल खानाची कबर खुद्द शिवाजी महाराजांनी पण बांधलेली आहे. त्यामुळं जो शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, संभाजी महाराजांचा इतिहास आहे, त्याची त्याचं त्याची पावती म्हणून मला वाटतं की औरंगजेबची कबर जी आहे ही तिथं खुलताबादमध्ये आहे आणि ती हटवण्याचा मागणी करण्यात आली ज्यावेळेला छावा चित्रपट लोकांनी पाहिला आणि लोकांना इतिहास माहीतच होता की संभाजी राजेंना एक क्रूरपणे त्यांची हत्या औरंगजेबाने केलेली आहे, परंतु याच्या अगोदर ही मागणी झाली नाही. पण आता छावा चित्रपट पाहिल्यानंतर लोकांना वाटलं की अरे एवढी क्रूर हत्या करण्यात आलेली आहे. पण त्याचा इतिहास तर असा आहे की सवा संभाजी महाराजांच्यावर हल्ला केल्यानंतर त्यांची बॉडी ज्यावेळेला वडू नावाच्या गावात आणली होती, भीमा कोरेगावच्या बाजूला वडू नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी गोविंद महार नावाचा आमचा एक पैलवान होता, त्यांनी डेअरिंग करून तो त्या ठिकाणी गेला आणि त्यांनी अस्ताव्यस्त असणारी बॉडी त्यांनी सरळ केली आणि त्यानंतर तिथं अंत्यविधी झालेला आहे. वडूला तिथं शिवाजी महाराजांचं आपल्या संभाजी महाराजांचं स्मारक आहे.
आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मावळे होते. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मुसलमान मावळे होते. शिवाजी महाराजांनी हिंदू मुस्लिम भेद केलेला नाही. पण महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये काही लोक एक आक्रमक भूमिका मांडत आहेत आणि समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे माझ्या पक्षाची भूमिका ही आहे की बाबासाहेबांच्या संविधानातला भारत उभा करायचा असेल तर हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, बौद्ध असेल, जैन असेल, पारशी असेल, लिंगायत असेल, या सर्व धर्माच्या लोकांना एकत्रितपणे घेऊन आपला बंधुभाव जो आहे हा बंधुभाव वाढवण्याच्या साठी आपलं संविधान आहे.